काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये किंवा काँग्रेसच्या जाहीरनाम्याची सत्य परिस्थिती ही जनतेच्या आणि प्रामुख्याने आमच्या माता भगिनीपर्यंत पोहचवण्याचा प्रयत्न केला काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये लागून चालनचा जो काही प्रकार सुरू आहे त्यामुळे उद्या महिलांच्या मंगळसूत्रापर्यंत हे काँग्रेसचे आणि इंडिया अलायन्सचे लोक पोचतील अशी सत्य परिस्थिती आदरणीय मोदीजींनी मांडली आणि त्याच्यावर बोलत असताना संजय राजाराम राऊत आज सकाळी निर्लज्ज सारखा बोलतो की हे महिलांच्या मंगळसूत्रापर्यंत पोहोचलेले आहेत आता बोलणारा जो हा भाडूपचा देवानंद मोदीजींवर करन, आरोप करण्या अगोदर हिनी थोडा आपला इतिहास पाहावा नाहीतर डॉक्टर स्वप्ना पाटकरांच्या माध्यमातून हा किती आमच्या माता भगिनींच्या मंगळसूत्रापर्यंत पोचलेला आहे अशी थोडी माहिती मग आम्हाला बाहेर आणायला लागेल मग रॉयल पार्क गोरेगाव मध्ये काय काय होत आणि मग काय तेव्हा मंगळसूत्राची आठवण येत नाही मनसुख हिरेनच्या जी काय खून तुझ्या मालकाच्या मुख्यमंत्रीच्या काळात झाला तेव्हा त्याच्या घरातल्या मंगळसूत्रची आठवण झाली नाही दिशा साजन हिच्या जे नऊ जून ती ला हत्या गॅंगरेप करून हत्या झाली ती तिच्या मंगेतर बरोबर रोहन राय बरोबर डिसेंबरला लग्न करणार होती मग तिच्या मंगळसूत्राची आठवण आली नाही चिंता वाटली नाही म्हणून आदरणीय मोदीजींच्या भाषणाच्या त्याच्या संदर्भच कळला नाही आणि काँग्रेसच्या चाटण्यामध्ये जीवेच का हाडच तुटून गेलेलं आहे आणि म्हणूनच उगाच उगाच आमच्या पंतप्रधानांवर टीका करून स्वतःचा खरा चेहरा किंवा तुझ्या आणि तू मंगलसूत्रापर्यंत कसं पोहोचतोस मग ह्याच्यावर आम्हाला एक वेब सिरीजच काढायला लागेल ला काही हो अगोदर लखनौच्या एका प्रॉपर्टीच्या संदर्भात इन्कम टॅक्स आणि इली फार मोठी कारवाई केली ती प्रॉपर्टी नेमकं कोणाची होती तर नंद किशोर चतुर्वेदी आणि श्रीधर पाटणकर चे होते आता हा श्रीधर पाटणकर कोण आहे तर उद्धव ठाकरेंचा मेहना आहे म्हणजे हल्ली जे काय थळथयाट सुरू आहे आमच्या देवेंद्रजींवर जे काय टीका खालच्या पातीची जे टीका सुरू आहे भारतीय जनता पक्ष आणि मोदीजींवर जी खालच्या पातळीची अमित जी खालच्या पातळीची टीका सुरू आहे तेका देशा ते देशावरचं प्रेम जे महाराष्ट्रावरच प्रेम नाही पण माझ्या मेवणा आता कधीही जेलमध्ये जाऊ शकतो माझ्या मेवण्याचा पावसाळा हा आर्थो रोड जेलमध्येच जाणार आहे हे उद्धव ठाकरेला कळून चुकल्यामुळे पिसळलेल्या कुत्र्यासारख्या का भोकण्याचं काम सुरू आहे ज्याच्या स्वतःचा मेवणा भ्रष्टाचाराचा आरोपी आहे स्वतःचा मुलगा हा एका महिलेच्या गॅंगरेप आणि मर्डरचा आरोपी आहे हा स्वतः स्वतःच्या रक्ताच्या भावाची प्रॉपर्टी हडपण्यामध्ये हो अग्रेसर आहे हे लोक असे वरवटलेले लोक जेव्हा आदरणीय मोदी साहेबांवर आदरणीय आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर टीका करतात तेव्हा पहिल्या उद्धव ठाकरेंना सांगित तुमच्या थोडावर पडले पसरलेली जरा पहिले थूक पहिला पुसा तुम्ही किती बरवटलेले आहात तुमच्या कुटुंबियाचे हात कसे कुठे वरवटलेले आहेत ते पहिले बघा आणि मग आमच्या आदरणीय देवेंद्रजीवर टीका करण्याची हिंमत करा धन्यवाद हे लोक मंगलसूतांपर्यंत पोहचले आहे मुद्दा आहे का तुम्ही देशाच्या विकासावर बोला देशाच्या सुरक्षेबाबत बोला त्यावर तुम्ही काहीच बोलत असं संजय राऊत म्हणा आमच्या देश देशामध्ये राहिलेल्या राहत असलेल्या आमच्या माता भगिनी ह्यांच्या सुरक्षतेबद्दल बोलत असताना आदरणीय पंतप्रधानांनी मंगलसूत्राचा उल्लेख केला कारण का देशाचे पंतप्रधान मोदीजींना माझ्या देशामध्ये राहिलेल्या राहत असलेल्या माता भगिनींच्या भविष्याबद्दल चिंता आहे आणि म्हणूनच एक मोठा भाऊ म्हणून घरातला सदस्य म्हणून त्यांनी अशा पद्धतीचा संदेश त्यांना द्यायला प्रयत्न केला की के तुम्ही सावध राहा हे चे आणि इंडिया चे लोक त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये जे जे काही वायदे करताय त्याच्यामुळे उद्या तुमचं मंगळसूत्र धोका देऊ शकतं म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन तू तरी मंगळसूत्राबद्दल तोंड उघडू नकोस कारण का तू लोकांच्या जे आमच्या माता बजिनींच्या मंगळसूत्राकडे कुठल्या नजरेने पाहतो हे असंख्य उदाहरण मी देऊ शकतो मग डॉक्टर स्वप्ना पाटकरचा उल्लेख करायला लागेल मग न्यूझीलंड हाऊसचा उल्लेख करायला लागेल गोरेगाव मधल्या रॉयल चा उल्ले करा उल्लेख करायला लागेल आणि मग ते उल्लेख किंवा त्याच्याबद्दलची माहिती दिल्यानंतर तुझी पात्रताच नाहीये कोणाच्या मुलांबद्दल बोलण्याची आणि मंगळसूत्र बोलण्याची कारण तुझ्यासारखा शक्ती कपूर हा कोणी घरात घेण्याचा लायकीचं नाहीये एवढं निमित्ताने सांगेल हो। पुनी तो <laughs> पुत्रा पुत्रा, या प्रकारचं वक्तव्य दुसरं कोणी केलं असतं तर तुम्ही काय केलं असतं तुम्ही आमच्या माता भगिनीच्या मंगलसूत्रापर्यंत याचा अर्थ तुमचं डोकं पूर्णपणे खराब झालेलं आहे जो <laughs> माणूस जाहीर पद्धतीने हा संजय राजाराम राहू जाहीर पद्धतीने एका महिलेला घाण्याच्या घाण्याने शिवाय घालतो म्हणजे असे शब्द ऐकू पण शकत नाही अशा शिवाय घालतो तिला कसं फसवलं हे स्वतः तिच्या मागे हेर नेमतो तिच्या घराच्या बाहेर दारू बॉटल मारायला लावतो तिला धमकीचे पत्र पाठवतो मी उदाहरण केलेला आहे पण माहिती देतो आम्ही न्यूझीलंड हाऊसशी देतो त्यांनी आम्हाला सल्ले देऊ नये पहिले तू महिलेबद्दल किती काय बोलतोस हे आता हल्ली नवनीत राणा त्या प्रकरणामध्ये आम्हाला कळलंय म्हणजे तुझ्या घरातल्या महिलेशी तू कसा बोलत असशील त्यांना काय उपमा देत असतील ह्याचं उत्तम उदाहरण तू तु तु तुझ्या वक्तव्यातून तु देतोय म्हणून संजय तरी नि, संदर्भात संदर्भात माता कारण तुझी प्रतिमा पिक्चर मधल्या शक्ती कपूर सारखी आहे या निमित्ताने सांगेल आमच्या पक्षाच्या गीतामध्ये भवानी मातेचं नाव येतं तर त्याचा तुम्हाला त्रास होतो भवानी माता महाराष्ट्रात चालणार नाही कुठे चालणार तसंही संजय राव तुमच्या गाण्यामध्ये गीतामध्ये जे काय उल्लेख आहे ज्याबद्दल तुमच्या पक्षप्रमुखाने काल जो उल्लेख केला अहो तुम्हाला हिंदू धर्मामध्ये आमच्या देवी देवतांचं नाव पण घेण्याचा आता अधिकार नाही तुम्ही त्याच्या पात्रतेच्या राहिलेल्या नाही आणि आतापर्यंत उद्धव ठाकरेंनी आमच्या देवी देवतांचा वापर किंवा छत्रपती शिवरायांचा वापर हे खंडणी गोळ्यासारख्यासाठी केलेला आहे ना त्याला उद्धव ठाकरेंच्या प्रीत वाक्यच आहे जय भवानी जय शिवाजी म्हणजे उद्धव ठाकरे म्हणूनच तर ते आक्षेप घेतलेला आहे आणि योग्य आक्षेप आहे अरविंद केजरीवाल हे मुख्यमंत्री आहेत पूर्ण बहुमत त्यांच्याकडे आहे त्यांना त्यांची औषध न देणं म्हणजे तुम्हाला त्यांची हत्या करायची आहे का हा माझा देखील अनुभव आहे मला देखील औषध दिली जात नव्हती त्यासाठी मला मला भांडावं लागत होतं असं संजय राऊत म्हणतात संजय राजाराम राहत भांडावा लागायचं असं मी ऐकलेलं आहे कारण का हा एकदा बाथरूम मध्ये गेल्यानंतर तीन तीन तास बाहेर यायचा नाही म्हणून दुसऱ्यांना भांडण्याचे विषय करू नये केजरीवालांचा विषय वेगळा आहे केजरीवाल संदर्भात कोर्टामध्ये ते सगळे ईडीचे पुरावे देण्याचं काम सुरू आहे म्हणून आणि अरविंद केजरीवाल हा कोण महापुरुष नाहीये ह्यांनी लिकर घोटाळ्यामध्ये स्कॅम त्याचा सिद्ध झालेला आहे जसं तुझ्या उद्या खिचडी स्कॅम्प मुळे तू आतमध्ये जाणार आहे ना तसंच दारू घोटाळ्यामध्ये जो तू तू पण त्याच्या सहभागी आहेस केजरीवाल तिथे दिल्लीमध्ये दारू स्कॅम्प च्या निमित्ताने आतमध्ये गेलेला आहे तसंच हा संजय राजाराम राऊत आणि एकटी लोक मध्ये बसणार आहेत मग आजच्यामध्ये हॉटलाईन वर बोलत बसा म्हणून हेनी अरविंद केजरीवाल ची के बाजू घेऊ नका खर कर हे सगळे भ्रष्टाचार मध्ये भरभटलेले आहेत मोदी आणि अमित शहा यांची जी सरकार आहे ती खूप खतरनाक आणि शैतानी सरकार आहे असं सध्याला म्हणतो आणि अडीच वर्षाचं महाविकास आघाडीचं सरकार हे खुने बलात्कारी आणि दरडेखोरांचं जे काही अडीच वर्षाचे सरकार आहे त्याच्यापेक्षा अजून खतरनाक सरकार अजून राज्याने आणि देशाने पाहिलंच नाही निवडणूक आयोग ही भाजपची शाखा आहे दिल्लीमधील निर्वाचन आयोग त्याचं नाव बदलून भाजपा निर्वाचन आयोग करणं गरजेचं आहे असं संजय राऊत म्हणतात मग मातोश्री पण तर हा खंडणी खोऱ्याचा हड्डा झालेला आहे आता जिथे आमचे हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे एक मोठ्या व्यक्ती वास्तव करायचा पण आजची जी उद्धव ठाकरेंची मातोश्री आहे ही खंडणी खोऱ्यात भवन झालेला आहे म्हणून मातोश्री खंडणीखोर भवन असा उल्लेख करून टाका टाकली आता तिकडे माया मातोश्रीचा आणि बाळासाहेबांचा काही समोर राहिलेला नाही घर घर मोदी चालतय तुमचं हर हर महादेव आणि जय भवानी चालत नाही तुमचं नमो नमो डम डम चालतय पण जय भवानी चालत नाही असं संजय राऊत आहे ज्यांना मुळामध्ये निवडणूक आयोगाने का आक्षेप घेतला हे त्या बावळ्याला कळत नसेल हा अवघात आखल्याची तारे भांडूपमध्ये बसून अगर तोडत असेल तर त्याच्या या भोकड्याला काही अर्थ राहत नाही निवडणूक आयोग ही फार मोठी संस्था आहे काही नियम कायदे त्या संस्थेचे आहेत आणि त्या अनुसार आपल्या देशामध्ये निवडणूक लढवली जाते ही काय हा पा, काय पाकिस्तान देश नाही जिथे निवडणुकीमध्ये काही होतं कि कुठेही शिक्के मारले जातात कुठेही मतदान चुकीचं होलं जातात हा नाही हा आमचा भारत देश आहे आणि भारत देशाचा निवडणूक आयोग हा नियमा आयो, अंतर्गतच चालणार आणि त्यानुसार काम चालू आहे भाजपमध्ये भ्रष्टाचारांना स्थान आहे किंवा खोटं बोलणाऱ्यांना स्थान आहे त्यांना खोटं बोलण्याची ट्रेनिंग भाजपमध्ये जाणाऱ्यांना दिली जातं त्याचं प्रशिक्षण दिलं जातं अजित पवार एकनाथ शिंदे हे सर्व अगदी रेटून खोटं बोलत आहेत जेलवारी आता त्यांची टळी असेल पण उद्या कळणार नाही हा इशारा आहे असं संजय राऊत संजय राऊत असे इशारा देत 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 स्वतः आखरुड मध्ये जाणार आहे आणि मग भिंतीकडे बघून इशारा द्यायला लागणार आहेत लवकरच मग एक श्रीधर पाटणकर आणि एक संजय राऊत हे आजूबाजूला बसून भिंतीवर लिहित वाचणार आहे की आम्ही काय काय केलं आणि कसं कसं केलेलं आहे म्हणून हे भ्रष्टाचाराचे आरोप आणि भ्रष्टाचाराला दुसऱ्यांवर वोट ठेवणं हा फार मोठा आश्चर्य विनोद आहे स्वतःलाच मुख्यमंत्री व्हायचं होतं त्यामुळे त्यांनी शरद पवारांकडे माणसं पाठवून स्वतःची शिफारस करून घेतली असा दावा मुख्यमंत्री शिंदेने एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलात केला खरंच आहे तर उद्धव ठाकरे शिवसेनेकांना मुख्यमंत्री करणार असं हे चॉकलेट देऊन अशी खोटी माहिती घेऊन खरं म्हटलं तर उद्धव ठाकरे यात मला बनवा या तर रश्मी ठाकरेला बनवा यात पद्म आदित्य ठाकरेला बनवा तिसरं नाव चौथं नाव नव्हतं म्हणून जे एकनाथ शिंदे साहेब बोलत आहेत कारण का त्यावेळीची पूर्ण मोहीम आमदारा ठेवण्यापासून तर आमदारांना काळजी देण्याची सगळी मोहीम हे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात सुरू होती म्हणून जे एकनाथ शिंदे साहेबांना माहितीये ते कोणालाच माहित नाही म्हणून हा उद्धव ठाकरे हा कोणाचाच नाही हा आणि ह्याचा कुटुंबीय म्हणून तर त्यांनी बरोबर नाव दिलेलं माझं कुटुंब माझी जबाबदारी बाकी सगळं देवाचा भरोसी असा म्हणजे उद्धव ठाकरे फडणवीसांच गिरीश महाजन शेजार आणि दरेकरांनाही अटक करण्याचा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना महाविकास आघाडी दहा होता असं मुख्यमंत्री जी माहिती देत आहेत ती सगळी ती सगळी माहिती ते का देत आहेत कारण तेव्हा ते महाविकास आघाडीमध्ये उद्धव बरोबर होते आता उद्धव ठाकरे त्याच्या कामगाराने थोबाड उघडावं तुम्हाला मुख्यमंत्री राज्याची सेवा करण्यासाठी ठेवलेलं ते विरोधकांना राजकीय प्रतिस्पर्धीना जेलमध्ये टाकण्यासाठी आणि मग आता अगर तुमचा पाटणकर तुमचा राऊत तुमचा सरदेशा उद्या मध्ये जाईल मग नाक राखण्यात बसायचं नाही सर उद्धव ठाकरे यांचे अत्यंत विश्वासू मिलीन नार्वेकर त्यांना सोडण्याच्या याच्यात आहे अशी एक चर्चा आहे त्याचबरोबर भास्कर जाधव ही नागरिक असल्याचं म्हणत जाते तेही प्रचारापासून लांब आहे मी तर ऐकलं श्रीरन पाटणकर पण सोडण्याच्या नाही ते पण काहीतरी दिल्लीच्या काही नेत्यांच्या संपर्कात आहे म्हणजे तर नार्वळकर झाकी आहे श्रीधर पाटणकर बाकी आहे दिसत येणार दिवसा म्हणजे थापा सोडून गेला जे ज्यांनी बाळासाहेबांची फार सेवा केली ते थापा सोडून घेऊन शिंदे साहेबांबरोबर गेलेले आहेत जयदेव ठाकरे हे उदय एकनाथ शिंदेना पाठिंबा दिलेला आहे सुमिता ठाकरेंनी एकनाथ शिंदेना पाठिंबा दिलेला आहे आता मिलिंद नार्वेकर पण एकनाथ शिंदेना पाठिंबा दिलेला म्हणजे कळून चुकलं पाहिजे का हा उद्धव ठाकरे कुठल्या वृत्तीचा माणूस आहे ह्याला कसं आपण राज्याचा कुटुंब प्रमुख बोलू शकतो याबद्दल राज्याच्या जनतेने विचार करावा जो स्वतःची रक्ताची नाती सांभाळू शकत नाही जो ज्या थापांनी ज्या मिलिंद नार्वेकरांनी वर्ष वर्षा ह्याची सेवा केली त्यांना पण आज सोडाव्यासारखं वाटत असेल तर मग ह्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेने विचार करायला पाहिजे की हा माणूस कोणाचाच नाही okay,